जय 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 शिवाजी.
ठाकरे यांचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय जय भवानी. अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आमच्या पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
देत कसं नाही, अरे देत कसं नाही, देत कसं नाही, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
गेलंच पाहिजे. गेलंच पाहिजे. गेलंच पाहिजे. विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की Maharashtra नवनिर्माण सेनेचा
जय. विजय असो.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे पाणी आमच्या हक्काचं.
जय.
नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. Maharashtra
तुम्ही आता आंदोलन केलेलं आहे, कशा संदर्भात काय मागणी आहे आपल्या प्रमुख?
छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, लाल दिवे आहेत, चार लाल दिवे आहेत, एक नाही चार, आणि ज- आठ दिवसाला पाणी आहे. आणि या आठ दिवसाला पाणी आता या यामुळे आम्ही आज अ, महानगरपालिकेमध्ये फटाके फोडून रोष व्यक्त केलेला आहे. आज फक्त आम्ही महानगरपालिकेच्या दालनाबाहेर फटाके फोडलेले आहेत. उद्या Maharashtra नवनिर्माण सेना कुठे कुठे फोडेल, अ, फटाके फोडेल याचा अंदाज नाही लागणार.
नेमकी मागणी काय आहे आपली?
पाणी एक दिवसाआड करा ना तुम्ही. कर कर वसुली तर सुरू आहे ना, दोनशे दोनशे करोड रुपये तुम्ही वसुली करतायत. मग आता एवढी दोनशे करोड जातं कुठं? लोकांचे पाण्याचे प्रश्न किती उद्भवत आहे? ग्रामीण भागामध्ये एवढी परिस्थिती बिकट नाही, एवढी परिस्थिती आमची श- छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे.
काय
ह्याचा उद्देश एवढाच आहे की आज आम्ही दालनाबाहेर फटाके फोडले, उद्या काय काय फोडू याचा अंदाज नाही लागणार तुम्हाला.
काय नाव आपलं?
चंदू नवपुते, मनसे विभाग अध्यक्ष.